जो पुरा आ, काल आष्टी मध्ये दोन तलाव फुटले तिथं सातत्याने पाऊस सुरू होता त्या मानाने आपल्याकडे पाऊस तसा कमी होता काल दिवसभर पावसाने उघडीत दिली परंतु दोन तलाव फुटल्यामुळे आपल्या इथं पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली सीना नदीकाठची जी गावं आहेत आठ ते दहा गाव आहेत त्या गावामध्ये बिकट परिस्थिती निर्माण झाली दहा ते बारा बंधारे पाण्याखाली गेले संगोबा असेल आळजापूर असेल मिरगव्हाण असेल खडकी असेल, आ, पोटे असेल आ, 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 अशा पोटेगाव असेल ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी शेतीचंही नुकसान झालं घरामध्ये पाणी पण शिरलं आणि सार्वजनिक मालमत्तेचं पण नुकसान झालं म्हणजे कठडे तुटणं किंवा जमीन खरवडून जाणं बंधाऱ्याला इजा पोचणं अशा गोष्टी तिथं मोठ्या प्रमाणात घडलेल्या आहेत हो कोर्टीमध्ये ढगफुटी म्हणता येणार नाही अतिवृष्टी झाली ढगफुटी नाही झाली अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये मी स्वतः बघितलेला आहे की घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पाणी शिरलेलं आहे त्याचबरोबर पोस्ट ऑफिस जे होतं त्याच्यामध्ये पण पाणी शिरलेलं आहे लोकांच्या घरामध्ये तर असं गुडगे इतपत पाणी साचलेलं होतं ती लोक पाणी बाहेर काढतायत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे शेतीमध्ये पण पाणी शिरून नुकसान झालेलं आहे परंतु जोपर्यंत जमीन थोडीशी वाढत नाही किंवा आपल्याला तिथं जाऊन पंचनामे करता येत नाहीत तोपर्यंत आपल्याला त्यांचे पंचनामे जितके शक्य आहेत तेवढे आम्ही चालू केलेले आहेत घरांचे पंचनामे चालू केलेले आहेत शेतीचे पंचनामे जिथं शक्य आहे तिथं चालू केलेले आहेत पण जिथे जाऊ शकत नाही तिथं अजून ते पंचनामे सुरू झाले नाहीत ते लवकरच दोन दिवसात चालू होतील आपल्या तालुक्यामध्ये अंदाजे नऊ हजार हेक्टरचं आठ ते नऊ हजार हेक्टरचं नुकसान झालेलं आहे बाधित शेतकऱ्यांची संख्या जी आहे ती बारा हजार आहे या पाऊस कालावधीमध्ये एका महिलेवर वीज पडून ती मयत झालेली आहे आणि एक गाय पण मयत झालेली आहे असं इतकंच आपल्या इथं पशुधन आणि जीवितहानी झालेली आहे परंतु शेती आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे मॅडम आता आपण सांगितल्याप्रमाणे किती गावांचा संपर्क तुटलेला आहे किती गाव या सर्व बाधित असून म्हणजे महापौरापर्यंत बाधित आहे अकरा गावं जी आहेत ती बाधित झालेली आहेत नऊ गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि ज्या गावांचा संपर्क तुटलेला आहे किंवा घरात पाणी शिरलेलं आहे तिथल्या लोकांना आपण वेगवेगळ्या मंगल कार्यालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र शाळा यामध्ये शिफ्ट केलेला आहे मॅडम आता आपण पाहिलं तर आपण रात्रीच चोवीस तास तुमचे भोर बाय सेवन तुम्ही उपलब्ध होता परंतु समाज माध्यमांवर प्रशासनाकडनं म्हणजे सतर्कता न पाळल्या गेल्यामुळे कुठेतरी नागरिकांना तशा का होत आहेत हे मला नाही सांगता येणार आपण स्वतःही तिथं होता म्हणजे स्वतः आपण बारा एक वाजेपर्यंत आपण फिरत होतो त्यानंतर सकाळी पहाटेपासून आपण फिरतोय आ, सतर्कता ह्या गोष्टी आपण वारंवार सगळ्या ग्रुपवर व्हॉट्सअप मिडियांवर आपण व्हायरल केलेले आहेत की तिथले दोन बंधारे फुटलेले इव्हन तो आ, स्टेटस सगळ्याला आपण ठेवायला सांगितलेलो होतो म्हणजे काहीतरी फॅन्सी ठेवण्यापेक्षा या प्रकारचं स्टेटस ठेवलं तर लोकांना मदत मिळेल किंवा त्याचा उपयोग होईल यासाठी आपण हे केलेलं आहे आणि पंचनामे म्हणजे यापूर्वी पण आपण बघितलं असेल की आपले पंचनामे तात्काळ होतात पैशाचं वाटप आपण फास्ट करतो पण ह्याच्यामध्ये एखादा प्रशासन कोण पोचलं नाही असं म्हणणार ना कदाचित चिंतित नसेल त्यावेळे पण ह्या कुणाकडे लक्ष देऊन काम थांबवणं हे उचित नाही आपण काम हे करतच राहिलं पाहिजे आणि अजूनही जोपर्यंत हा धोका कमी होत नाही किंवा हा पाण्याचा विसर्ग कमी होत नाही तोपर्यंत आपण लोकांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे मी आतापर्यंत सहा गावांना भेटी दिलेल्या आहेत कालपासून ज्या भेटी दिलेल्या आहेत त्या मी सहा गावांना भेटी दिलेल्या आहेत लोकप्रतिनिधी आहेत आमदार असतील खासदार असतील किंवा वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांच्याकडनं या संदर्भात काय विचारणा किंवा काय सूचना हो वारंवार विचारणा वार होत आहे मान्य कलेक्टर साहेब प्रांत यांना पण वारंवार द्वारे ही माहिती कळवलेली आहे पालकमंत्री महोदयांचा सकाळीच फोन आलेला होता रात्री बारा वाजता खासदार साहेबांचा फोन आलेला होता आमदार साहेब पण सतत कॉन्टॅक्ट करून आहेत तर ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी आणि शासकीय वरिष्ठ अधिकारी या सगळ्यांना इथल्या परिस्थितीची जाणीव आहे तरी छान केलं आहे त्यानुसार आर्थिक मदत तात्काळ मिळतात जोपर्यंत पंचनामे होत आहेत म्हणजे ही परिस्थिती निवळत नाही तोपर्यंत पंचनामे करणं अवघड आहे त्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी सांगू शकत नाही आपण